आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीचा ठेचा. तर इथे आहे ना शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी आहे, ते भाजून घ्यायचं. आणि हा आपला ठेचा गावरान पद्धतीने आहे. तुम्ही भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, टेस्टी होतो आणि लवकरच 10 मिनिटात होतो. शेंगदाणे इथं गोल्डन कलर करून घ्यायचं. बघा गोल्डन कलर झालेला आहे. आता आपण इथे काढून घ्यायचं आणि हे कुटायचं, जाडच कुटायचं. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवायच्या आणि पुसून घ्यायच्या. ह्या मिरच्या पण आहे ना तव्यावर भाजून घ्यायच्या. इथे मिरच्या पण भाजलेल्या आहे, ह्या काढून घ्यायच्या. इथे लसूण घेतलेले बघा, सालं काढायची आणि तुम्ही जेवढी जास्त लसूण घेणार तेवढा जास्त टेस्ट येणार. ठेच्याला म्हणजे लसूणच पाहिजे. ही पण अशी भाजून घ्यायची. इथे लसूण पण बघा भाजलेले, लसणीला असं डाग पडत लसूण काढून घ्यायचे. इथे त्याच तव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं असं छान तडतडलं पाहिजे. जिरं तडतडलं का त्याच्यावर ना एक कांदा टाकायचा कट करून. कांदा छान असा गोल्डन कलर करायचा. कांदा बघा गोल्डन कलरवर झालेला आहे. हे शेंगदाणं कुटून घेतलेले असं जारच कुटायचं. ते तेलावर परतून घ्यायचं, एकदम असं क्रिस्पी झालं पाहिजे. इथे बघा असं कुटून घ्यायचं, खलबत्त्यात कुटून घ्यायचं, मिक्सरला लावायचं नाही, कारण कुटून घेतल्यावर आहे ना टेस्टी होतो एकदम ठेचा. इथे बघा कुटलेला आहे तो टाकायचा. इथे तेलावर परतायचं. चवीनुसार मीठ टाकायचं.
इथे बघा, पूर्णपणे ठेचा झालेला आहे आणि तेलावर छान असा परतलेला आहे, एकदम खुशबू सुटलेला आहे. इथे कोथिंबीर टाकायची. आणि गावरान पद्धतीने इथं ठेचा, मिरचीचा ठेचा बघा झालेला आहे. तुम्ही भाकरीबरोबर खा छान. आणि भरपूर अशा माझ्या रेसिपी ठेच्याच्या आहेत, मिरचीच्या आहेत. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे मिरचीच्या ठेच्याचा व्हिडिओ झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.